नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शंकर नरहरी देशमुख. ज्यांना जुन्या आंब्यावर ग्राफ्टिंग करायचं आहे केशर आंब्याचं, समजा जुना आंबा म्हणजे गेल्या वर्षी लावलेल्या कोया जाग्यावर किंवा मोठा आंबा असेल 10 फूट उंचीचा, 5 फूट उंचीचा, अशा आंब्याला जर केशरची काडी ग्राफ्टिंग करायची असेल तर 15 जुलैला त्याची छाटणी करून घ्यावी. नंतर त्याला येणाऱ्या जे काड्या आहेत कवळ्या, त्या कवळ्या काड्यावर ग्राफ्टिंग करता येतं. म्हणून जुन्या आंब्याची छाटणी 15 जुलैला करून घ्यावी. म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आपल्याला त्याच्यावर केशर आंब्याची काडी बांधता येते. Thank you.